कोणाला मोठा डेरा पाहिजे त्यावेळा काळाला दारू काढत होती लोक ना पहिल्या काळाला बिजू घालायला.
हां. हां.
मला रांचीहून सांगायचे आम्हाला डेरा मोठा पाहिजे.
हां.
आमचा वडील कमीत कमी सहा सात त्याचा डेरा करतो असला मोठा. भरती केला आमच्या गावाला होता, ती म्हणला नको माझा बा मला भाटल म्हणला आले. एक गाडा भरून नेलं, दहा बारा दहा बारा नेलं, सा पाच सात पहिल्या मालच येत होता. तर गिरायक कुठला ना खेड्याने गिराईक तेवढा असत प्रत्येकाचा.
नाही नाही, जत्रा भरल्यानंतर जत्रेत माणसं येतात ना, तिथं का जात नव्हतं?
नाही नाही, जत्रेला कुठंच नाही. जत्रा कुठं लक्ष्मी तेवढी बघ जत्रा. त्या दहा बारा पाच सहा पाच सहा डेरं बांधायचे दोन्ही बाजूला. काय चिपटं सांगितलं मी मापटं द्यायची त्याला काय बरं आहे म्हणायची. पिकल्यावर भरपूर मिळत होतं त्यावेळेला. बोंद्रे ठिके असायची बारकी, त्यावेळेला एरिया ठिकी नव्हती लय, बोंद्रे ठिके असायची पन्नास पन्नास किलो त्यात भरून आणायचं.
बर. हां. हां. हां.
त्यात दो धोतर
हां.
सगळं धोतर न्यायची, त्यात बांधून गटूर बांधून त्यात टाकायचं.
हां. ते कपडे शिवण्याचे कपडे कापड कापड कसलं असायचं ते?
सुती सुती पुन्हा नेटेड निघालं, पुन्हा टेरिकॉट निघालं.
हां. हां.
सुती होती पहिले, सुतीच कापडले होते माझ्या काळात, सुतीच कपडा सगळा.
होय. सुती कापड म्हणजे घालायला पण चांगलं ना.
हां, साबणं कुठे त्यावेळेला नदीला जाऊन धुयाचं, खराट खराट मीठ नसतं का ते लावायचं आणि धुयाचं.
हां. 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 हां.
आता कडवंच्याचं गड्डं लावायचं, हिंगणाची लाकडं हिंगण लावायचं, असलं होतं पहिलं.
हां. हां. हां.
साबण ना तर ना तर सोडा आणायचा रुपये आटण्याचा त्यात बुडवायचं, असलंच होतं.
बर.
का आकूड चड्ड्या बटन नाही त्याला काय नव्हतं पहिलं.
हां. हां.
नाही दिवस हालात लई काढले पहिले दिवस, ते आताच्या काळाला नाही जमत कोणाला.
हे शिवणकाम ही असं रेग्युलर होतं का तुमचं कसं?
हां,
शिवणकाम रेग्युलर होतं का कसं?
रेग्युलर काम रोज.
हां.
अहो आता रात्रंदिवस शिवत होतो कपडा, वीस तीस वर्षाचा काळ रात्रंदिवस शिवला खंदील लावून.
होय. हां.
आता पुन्हा एकोणीसशे सदुसष्टला लाईट आली आमच्यात.
हां. हां.
घरी कुठली लाईट घ्या त्यावेळेला शंभर रुपये आमचं बिल भरायला नव्हतं, पैसे डिपॉझिट भरायला नव्हता पैसा.
हां. हां.
दुसऱ्यात लाईट घेऊन काम करतो, बाहेर करतो, त्यावेळेला घरी नव्हता, दुसऱ्या घरी करत होतो कंदील लावून.
होय.
दोन कंदील असा तरी नेहमी बारमाही काम कंदिलावरच करायचं रात्र.
हां. दु दुकान होतं का तुमचं?
हां, बाहेर दुकान होतं का नाही खोलीत बाहेर तकडे चौकात आहे बागा नाही दोघांचे कपडे कपडे लई यायचे हो.
होय. हां. हां.
ढिगारे असं मोठं ढिगारा लागाय.
बर.
तनाळी पलीकड आमचं गाव, दोन गावचे कपडे शिवत होता.
हां. हां. बर.
मग पहिलं कसं होतं, लहान मुलं जलवलं उडलं तर त्याला ड्रेस शिवायचा, सुरकं टक्कोचं.
हां. हं.
मग आता त्याचा विषयच नाही काय, सुरक्या टक्कोच्या नाही रे मोठ्याचा आहे.
सुरका म्हणजे?
लहान मुला सुरका असते, लहान तुम्ही बघितले बी नाही, इथं चण्या पाडून असते ते ते तसलं आता आहे फ्राक गवन अशी अशी नाव आहे ते त्या.
हां. हां. बर. ते सुरक्या कसं ते?
सुरक कसं आहे आता बघितलं तुम्हाला सांगून काय करू, कपड्याचं असलं सुरक.
हां, हां. बरं. ते जन्मलेल्या मुलाला ते घालायला काय?
हा जन्मल्या मला बिगर व्हायचं करायचं, खाली गजरा लावायचा, झालर लावायची आणि बिगर व्हायचं करायचं, इथं गुंडी लावून करायचं.
हां. हां. हां.
मग काय जाणार बिगर गुंडीची मोठं असलं बिगर गुंडीचं करायचं, त्याला पाठीमाग गुंड्या लावायच्या, असलं फुगं पाडून.
हां. लोकं हौसाने शिवून घेत असतील.
पहिले घेत आता हौस राहिली नाही आता सध्या चालू हौस कुठं आहे आता, सगळं रेडीमेड निघाले त्यामुळं काय नाही, हौसच राहिलं नाही काय नाही.
हां. हां. हां.
पहिल्या बाया कोणच्या शिवत होत्या, टाच पै गुडघ्या पत्र होत्या खानाच्या, जन्मलं मुलगी त्याला टक्कोची चार पाच कोणच्या दोन चार शिवून न्यायचे असल्या.
हां. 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 हां.
त्यावेळेला शिलायचा रेट काय नव्हता, आता शिलाय झाले रेट भरपूर.
ते टकूचं कशाचं असायचं? कशाचं शिवायचं? कापड कसलं असायचं ते?
त्याचं खानाच चुळीच्या खानाच ते चौथा भाग घ्यायचा आणि ते तीन तुकडं करून शिवायचे अस्तरला.
हां. होय. हां. हां. हां.
ते आता नवीन टेलरला येत बी नाही, तेडाच बसत नाही त्याला, त्याशिवाय काय.
तुम्हाला आता ते अ, तुम्ही चांगलं परफेक्ट शिवता.
आम्ही शिवतो, आम्ही शिवतो.
होय.
आता काय नवीन सश्या कानाची वाटेल ती निघाले, त्याला काय करता त्याचं काय.
<chuckles> होय.
हा जुन्या पद्धतीची आहे ती टक्कूचं चांगलं बसतं, हे आता कशाच नवीन निघाले सगळं.
हां. हां. जुना काळ तुमचा, तुम्ही आता साठ सत्तर मधला, म्हणजे मला वाटतं तुमचा पंचा छप्पनचा जन्म आहे ना काहीतरी?
चप्पलच आहे
हां. तो काळ कसा होता हो?
बोलले माणसं कमी उत्पन्न जास्त निघत होतं त्यावेळेला शेतीतली बरं का, असं टक्करदुखी नव्हती ना, बाकी बागायत नव्हतं काय त्यावेळेला, फक्त एकतर्फी ज्वारीच, कुठं तर गहू असायचे खपली पाजीचे बैल विहिरी येते त्याला, म्हणजे ऐंशीपासून पुढं सुधारणा झाली चांगली, पंच्याहत्तरपासून पुढं बोर पाडणं म्हणा, या पुन्हा बागायत करणं हे असं वाढत गेलं पुन्हा असं झालं.
हं. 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 बरं. हं. हं.
त्यावेळेला नव्हतं अगोदर काय.
हे अ, मग कपड्यांचं कसं असायचं? अजून सुती कपड्यावर अजून कोण कोण काय काय असायचे?
सुती रगीत मिळत होती कलर एक कलरमध्ये चौघडा, पुन्हा पुन्हा नेटेड आलं, नेटेड ते एक वर्षभर चाललं चांगलं, असं कापड लांबत होतं असं.
हां. हां. हं. नेटेड म्हणजे? बरं.
ते आता आपल्याकडं नाही, बेळगावला मिळतं तेवढं कापड,
ते काय नेटेड म्हणजे जाळीचं असायचं का ते?
जाळीसारखं होतं आणि टिकायला लय पाच पाच दहा दहा वर्ष शर्ट जात होतं, तसली शिवत होती.
बरं. बनेल पण होती ना काहीतरी त्याची? हां.
पण ते आता सगळं त्याला टाकाच बसत नव्हता मशीनवर, ते पुन्हा रिपेअर करून आणायचं आम्ही मग शिवत होते.
हां, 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 हां. बरं.
ते एक दोन वर्ष कापड चांगली चालली.
हां.
आता बेळगाव तेवढं चालतंय कापड ते सध्या, चिकोडी बेळगावला आहे
कपड्यांचा बाजार कसा असतो मग? तुम्ही जायचा का बाजारला कधी कपड्यांच्या बाजारला?
जात होते तिथं पंढरपूर, मंगळवेढा, बेगमपूर जात होते कपडे आणायला.
कुठं असायचं? हां. हां. लोकं कशी म्हणजे त्या काळामध्ये क आता कशी आपण कपडे नवीन कपडे आता दुकाने दुकानं झाली त्या काळात दुकान कशी होती कपड्यांची?
सा बारकीच असायची, एवढ्या एवढ्या आकणाची, मोठी नव्हती त्यावेळेला.
हं.
पंख बिंक वानगड नव्हती तेव्हा.
हं.
एवढं दुकान असं फळ्याला त्यात करायचे धंदा करत होतो.
हं. हं.
असलं होतं पहिल्या सारा.
काय काय असायचं विकायला त्या कपड्यांच्या दुकानात? काय काय असायचं?
शर्ट, दो क कपडे, धोतर, जोड्या, लुगडी, चोळ्या असे असायचे.
हं. रेडीमेड कपडे असायचे का?
कमी रेडीमेड आमच्या काळात चालत नव्हतं.
हां. हां.
ऐंशी पंच्याऐंशीपर्यंत चाललं नाही, पंच्याऐंशीपासून पुढं चाललं बघा.
हां. हां.
मग आता आम्हाला ते गिरायकच नाही.
पीसच मिळायचं का मग?
हां हां, पुन्हा रेडीमेड निघालं.
होय.
रेडीमेड लोक आता जास्त रेडीमेडला वळालं वळले आता.
हां.
म्हणजे पहिल्यासारखं राहील नाही आता.
हां, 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 हां.
नाही पहिला आम्हाला कटाळा यायचा, टक्कूची आंगरे बारकीशी लई कटाळा यायचा, नको वाटायचं.
हां.
पण आता काय जन्मलं मुलगी आहेच व.
का बरं? हां.
हां, पण जनता वाढत गेली पुन्हा, असं नाही का, असं होतं.
<chuckles> बर.
प त्यावेळेला काय स्वस्त असल्यामुळे काय वाटत नव्हतं माणसाला हो.
तुम्ही ही मशीन म्हणजे अ, वयाच्या किती वर्षी शिकला म्हणले तुम्ही?
अठराव्या अठराव्या वर्षी मशीन शिक
अठराव्या वर्षी? होय. मग शाळा वगैरे शिकवा असं काय वाटलं नाही तुम्हाला? कसं काय मग?
शिकाय जायचं. पण मग आमचा वडील म्हटला कपडे कपडे लय शिवायचे म्हटलं, शाळा शिकून काय करायचं, कुठे नोकरी लागायच्या भानगडी.
हां.
त्यावेळेला नोकरी लागत होती कुठं.
हां.
तर मी मिलिटरी भरतीला गेलतो अठरा वर्षी वयाच्या सातारला.
बर. हां.
त्यावेळेला अठरा रुपये तिकीट होतं तुम्हाला सातारला जायला.
हां. हां.
भरती केली आमच्या गावाला होता. ती म्हणला नको माझा बा मला भाटल म्हणला आल्यावर दोन रोज ठेवून घेतलं आलो व्हायला नाही झालं ती बरी मिलिटरीत बच्चा कंपनीमध्ये त्या टाईम आहे काळात सदुसष्ट अडुसष्टला माघारी आला.
हां. भरती झालता का? कशामध्ये? होय. माघारी आला काय मग?
भरतीच गेली ना. आमच्यातला माणूस होता मॅनेजर, मेजर होता.
हां. बर.
ते म्हणला नको बाबा म्हणला तुझा वडील हे म्हणला मला कावल म्हणला भरती केलं मॅड हो द्या भाऊ म्हणलं करा तर नकोच म्हणला.
हां.
असं झालं हो.
वडील काय खवडायचे काय वडील ओरडायचे काय?
मग काय तर नको म्हणला, इथं घरी अडचण आहे, कामं करायची कोणी म्हणला, टेलर काम भरपूर आहे.
होय.
ती नडला सगळा हो. टेलर काम थोडं बाहेर गेलं असतं म्हणजे मग काय तर झालं असतं.
ते कुंभारकाम अ, कसं असायचं पहिल्या काळात? काय तुम्ही वडील करायचं बघितलं का तुम्ही काय?
हाताखाली सगळं करत होतो आम्ही. आता माती आणायची जाऊन वड्यांना, नीट करायची, खडाई काढायची, भिजवायची, त्याला लेंड्या बडवायच्या घोड्याच्या आणि मिक्स करायच्या आणि तोडवायचं राग घालून आणि मडकं तयार करायचं चाकावर.
काय काय कसं असायचं काम ते? हं. हं. किती दिवस ते माती-बिती तोडायची किती किती दिवस लागायचे त्याला?
तसं काय आज सांच्यापर आणायची, सकाळ चालू करायचं, भिजवून संध्याकाळी घालायची, सकाळपर्यंत तोडवून चालू करायचं, असं होतं.
हां. हां. बरं. काय काय बनवायचं मग तुम्ही?
डेरा, घागर, लहान गाडी असं करत.
हां. हां.
मग मलाही शिकलो पण ह्या कामात घातलं मला.
तुम्ही बनवले का?
शिकत शिकत करत होतो मी, पण इकडं काम भरपूर असायचं, त्यामुळे ते नकोच म्हणलं.
बरं.
मग केलं
मग ते अ, बनवलेलं डेरं-बिरं ते कुठं विकायला कुठं जायचं?
खे खेड्याला मारापूर, शेरेवाडी, ममदाबाद, देवळं, गा बाजार करायचा, दहिवडी, शेटफळ, असं करतो
कुठं कुठं जायचं? हां. हां. तुम्ही कधी गेलते का वडिलांसोबत?
जात होते ते गाडावर धरून जायचं, घोडं धरून वडायचं गो घोड्यावर.
ते गाडी कशावर न्यायची ती? गोडी होती का?
घोडं होतं, गाडा होतं, लहान गाड दोन होती गाडं.
हां. किती होती? हां.
ती सांभाळा दिलेली आम्हाला होती काय काढेल सांभाळायची वरी दोन वर्ष पुन्हा ती घेऊन जायची, पिली घेऊन जायची, गाव झाले घालून सोडायची.
बर. होय. हां.
त्याला काय मोकळं सोडायचं दिवसभर उकरडं खाली येतो, त्याला बागायत नव्हतं ना काय, येळभर खात चोरून घरला यायचं.
हां. हां. मग ते गाढवाच्या खांद्यावरती पाठीवर टाकून ती माल न्यायचा का?
दोन जाळी बांधायची, जाळी अशी मोठी जाळी असते, त्या दहा बारा पाच सहा पाच सहा डेरं बांधायची दोन्ही बाजूला, ते असं उभं करायचं आणि त्याला येसन घालायची डाव्याची नाही त्या जाळ्याला अशी, आणि उचलून कोप अशी ठेवाय, असं ठेवायचं असं नाही नाहीच ओढत ते मी मोहरं वाढायचं ते मग गाडा वाढायचं येत होतं माग घोडं घोडं गाडा दोन्ही वापरलेले आहे.
हां. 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 गाढवाला? त्या जाळ्याला. हां. हं. बर. फुटत नव्हतं कधी? हां. होय. बर.
होय, गाडवा म्हणायचं
ते विकल्यानंतर लोक काय द्यायची हो काय?
मालच मिळायचा, पैसा कुठला आहे, पैसाच नाही.
पैसा नसायचं का? हां.
पुन्हा बाजार थोड्या दिवसांत चालू झाल्यावर बाजारात थोडं थोडं पैसे यायला लागलं. पुन्हा
काय माल काय द्यायची लोक काय द्यायची?
गहू मका ज्वारी काय असेल ती बाजरी सगळं माल मिळायचा, मालाच काय अडचण नव्हती.
हां. किती द्यायची?
काय चिपटं सांगितलं मी मापटं द्यायची, त्याला काय बराय म्हणायची. पिकल्यावर भरपूर मिळत होतं त्यावेळेला.
हां.
एक गाडा नेलं की सात सात पाल्या माल येत होता आम्हाला.
हां.
एक गाडा भरून नेलं, दहा बारा दहा बारा नेलं, स पाच सात पाल्या मालच येत होता.
हां. हं. हं.
तुमची ज्वारी गहू काय असेल ते सगळं, मका असं होतं गाडा.
हां. किती दिवस काम चालायचे?
हां,
काम किती दिवस चालायचे?
ती आठ दिवस घालायचं, आठ दिवसांपर्यंत ती भट्टी भाजायची, भट्टी भाजायची पुन्हा एका न्यायची.
हां.
मग लांबपर्यंत फिरले आम्ही.
हां.
उगा बुर्ल्याची वाडी माहिती आहे तुम्हाला?
हां.
बुर्ल्याची वाडी चाळीस दोंडे पुढं आहे, तर तत्पर्यंत गेले आम्ही.
बर. बर बर बर. होय.
होय,
हे त्या घोड्याबरोबर आणि त्या गाडाबरोबर चालतच जायचं का?
चालत जायचं, येताना बी बसायचं घोड्यावर आणि म्हातार चालत यायचं.
हां. हां. बर.
असं होतं पहिला काळ.
अगं ही गाडी बिडी काय नव्हती का?
त्यावेळेस सुविधा नव्हत्या ना, बैलगाडी जात नाही, ते फुटतं सगळं धडा धडा.
हां. हां. सायकल वगैरे काय?
हां, सायकलच नव्हती तेव्हा, तर कुठली आणता सायकल.
हां.
सायकल किती जाणार, दोन ते चार, जास्त काय जात नव्हतं.
हां.
कोणाला मोठा डेरा पाहिजे त्यावेळा काळाला दारू काढत होती लोक ना पहिल्या काळाला, बिजू घालायला.
हां. हां.
मला रांचीहून सांगायचे आम्हाला डेरा मोठा पाहिजे.
हां.
आमचा वडील कमीत कमी सहा सात ताच्या डेरा करतो असला मोठा.
हां.
मग ते न्यायचे घागरी मोठ्या पाण्याच्या, दोन अडीच घागरी म्हणजे जवळ पन्नास लिटर पाणी बसाय घागरी घागरी करतो म्हातारा आमचं.
हां. बर.
हां, मातीच्या घागरी पन्नास लिटर, मग अशी मोठी घागर असायची.
मातीच्या घागरी? होय. हां.
आणि असा डेरा आणि घागरवर तोंड किती एवढंच असायचं तोंड, फक्त बोटं बसायची.
हां. हां.
असं जर धरलं असं तर नुसती बोटच बसणार तुम्हाला इथं, म्हणजे अशी पॅक बस चार बसत नव्हती, दोनच बोटात धरावं लागत घागर.
हां. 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 हां.
त्यातल्या घागरी पाणी आणतो नदीनं.
त्या घागराची घागरीची किंमत काय असायची मग त्या?
नदी नाही बी त्यावेळेला किती शेर आठशे माल वाढायची.
होय.
त्यावेळेला शेर आठशे लई झाले म्हणायची.
हां.
त्यावेळेला नटायचं हो, शेर आठशे माल बकळच वाटायचा आम्हाला.
त्या काळामध्ये अं, ते धान्य दिलेलं ती मग तुम्ही कशात घेऊन यायचे?
पोतं पोत्यात पोतं ठिकी असायची पहिली ह्याची, बोंद्रे ठिकी असायची बारकी.
हां. हां. बर.
त्यावेळेला हिऱ्या ठिकी नव्हती लय, बोंद्रे ठिकी असायची पन्नास पन्नास किलो त्यात भरून आणायचं.
हां. हां. हां.
नाही तो धोतर सगळं धोतर न्यायची, त्यात बांधून गटूर बांधून त्यात टाकायची.
हां. हां. मग हे विकायला गेल्यानंतर लोक ते जेवायला वगैरे द्यायचे का हो तुम्हाला, खायला वगैरे द्यायचे का?
होय,
काय काय द्यायची, कोण काय वाढायची?
जेवायला ताक भाकरी मकाच्या कन्या रताळं गाजर ते काय आंबाड्याची भाजी असं सगळ्या वस्तू तयार होत होत्या पहिल्या लोकांच्या.
हां. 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 हां.
गेले कोणाला नाही म्हणजे जेवाय जेवल्याशिवाय देत नाही कुठं जरी गेलं तरी.
हां.
मग शिवाच्या मळ्यात आम्ही जात होतो इथं. त्यावेळेला जात पात आमचं म्हातार खात नव्हतं, पाणी सुद्धा पित नव्हतं म्हातार. मी खात होतो, तुला मड काय मी खात होतो.
हां. कशी पाळ्या जातपात कशी पाळली जायची?
हरिजन लोकाला वरनं पाणी वाढत होते.
हं.
जेवायचं तर त्याला तवा द्यायचा, तवा किंवा पाटी जर्मनची असली देत होती.
हं. हं.
आता आमचं घरी तर कडलं होतं आहे ना, तर हरिजन लोकांची गुर्रा काही पहिली पोरं यायची, पाणी वाडा मारायची, वरनं पाणी त्यांना.
हं. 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 बर.
हां, वडील असताना येत नव्हते. आम्ही वडील असल्यावर कुठं गेलं यायची, वडील असता येत नाही, शिवाय देत होतो म्हातारा.
हां. हां.
शेवता शेवत करत नव्हतं म्हातारा.
तुमच्या बाबतीत केलं का असं कोणी?
नाही, आमच्या काळात नाही झालं पुन्हा.
तुम्हाला केलं का नाही कोणी?
नाही
म्हणजे तुम्हाला म्हणा किंवा तुमच्या वडिलांबरोबर कोणी केलं का तसं?
नाही नाही तसलं काय नाही केलं कोणी.
हां. म्हणजे तुम्ही कसं म्हटलं आता हरिजन लोकांना तसं करायचे, म्हणजे आपण सुद्धा त्यातच मोडतो, म्हणजे बारा बलुतेदार वगैरे जे म्हणतो आपण.
होय,
हां.
बरोबर. आम्ही लिंगायत कुंभार आहे आपण.
हां.
लिंगायत असल्यामुळे आम्हाला काय अडचणच पडलेली आहे ना.
हां.
हां, बाकी काय धनगर समाजात जेवायची भानगडच नाही इतर समाजात.
हां.
वाणी लोकांच्या जेवायला काय अडचणच नाही.
हां.
मी मराठ्याच्या ही जेवतो धनगराच्या, मग आता बारका असतो ना
हां. जातपात हा प्रकार एक पहिला म्हणजे लय असायचा पहिला.
लय अशीवर घेत नव्हती.
हां.
नदीला पाण्याला गेलं तर ती असं वरनं गेलं तर ते जाऊ जाऊ देत नव्हती.
हां.
खालनं जावं नाही पाण्याला. आपण हे तर आपण ता कपडे धुतोय, खालनं जावं नाही त्याला, वरनं जाऊ देत नव्हती.
हां. हां.
हां, तेव्हा ते हरिजन लोक ऐकत होती ना.
हां.
आता कोण ऐकतंय काय? आता नाहीत कोण ऐकत.
हां. गावात असे दुकानं वगैरे होते, किराणा दुकान वगैरे असायचे का?
एकच दुकान होतं, एकच दुकान, किराणा दुकान एक.
हां. हां.
त्याला काय पैसा अडका कुठला माल वाढायचा, गहू मका असले दुकान नाही न्यायचं, चिपटं पापटं त्याचा मालानं खायचं.
हं. हं. म्हणजे दुकानदाराला हे असलं द्यायचं काय, हे गहू ज्वारी वाढायची.
हां, होय, गहू ज्वारी मका सगळे सगळे घेत होते.
हां.
पैसे नव्हतं तर तीच पैसे
हां.
लेकरांनी काय नेली ती गाणं
खायला आणायला घालते तीच न्यायचो.
हां.
गारे गार आलं तर.
पण काय त्याला हो, शेंगा हुलगं मटक्या दहा दहा वीस वीस पोती होत होत्या शेंगा जुन्या.
हं. हं.
वीस वीस पोती असं वाळत राहणार राहायच्या दिवाळीत.
हां.
आणि गावात बी तसं प्रत्येका दारामध्ये दहा वीस पोती असायची.
दुकानदाराला हे असलं.
शेंगा घ्यायचं दुकानदार, होय, माल द्यायचा आपणाला, जिन्सा द्यायचा पाहिजे ते असलं होतं पहिल्या काळाला.
हां. आणि ती माल द्यायचं, ते जिन्सा द्यायचे ना. बर. पैसे किती होतं? काय पैशाचा प्रकार काय होता?
हा पैशाचं काय धरेल तेवढं गी मुकाटे घेऊन यायचं आणि काय दिलं तेवढं येत होतं
नाही नाही नाही, काय होतं पैसे किती प्रकार काय होता पैशाचा?
पैशाचा.
हं,
दो दोन आणि चार आणि चौकोनी पैसे होतं, पावली म्हणून गोल अशी त्याला डिझाईन होती, ते होतं.
हं, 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 हं,
पण गोडा छाप रुपया, गोडा छाप गोडा छाप होता.
हं, हं,
आताच्या काळाला नाही तसलं, बंदच होत बरोबर बदलत गेलं पुन्हा पुन्हा नवीन तकला झालं, पुन्हा असलं झालं.
हं, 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 हं. बर.
बुळकाचं पैसे होतं, होय, एक पैसा बुळक तांबडा पैसा, आणि मोठा एक होता असा तांबडाच, ती एक पैसा एक पैसा असलं होतं.
बुळकाचं ते कसलं होतं? हां. हां. हां.
ते तेवढं बघितलं माझ्या काळात चालत होतं त्यावेळेला बारका असताना.
हां.
पुन्हा नाही, बंदच झालं सगळं ते.
मग हे अं, बाजारला कुठं कुठं मडकी वगैरे डेरं घेऊन बाजारला कुठं कुठं जायचं?
कुठं शेटपळचाच बाजार तेवढा, बाकी बाकी कुठं नाही.
हां.
शेटफळा हां हां जत्राला शेट नाही नाही, तर गिरायक कुठला ना खेड्याने गिराईक तेवढं असं प्रत्येकाचं.
जत्रा बित्रा जायचं का असं? जत्राला ऐकत नव्हता का तुम्ही? का बरं? नाही नाही, जत्रा भरल्यानंतर जत्रात माणसं येतात ना, तिथं का जात नव्हतं?
नाही नाही, जत्रेला कुठंच नाही.
हां.
जत्रा कुठं लक्ष्मी तेवढी बघ जत्रा हे जवळ, बाकी कुठं नाही.
हां. हां.
मग डेरं तर त्याच्या आधीच खपत होतं ना.
हां.
जर शुक्रवार बाजाराला घेऊन जायचं, मग बाजारची लोक घेऊन ठेवणार, बाकीचे कोण नेत नसते ना.
हां. जत्रा कशी होती हो काय ती त्या काळातली?
त्या काळातली आहे आता लय भरते ना, पहिले थोडी जत्रा भरत होती, शे पाचशे लोक त्यावेळा भरत होते, आता भरपूरच भरते ना.
हं, हं. बर.
शे पाचशे लोक असायचे.
काय असेल जत्रामध्ये?
काय खेळणं पळणं असलं दुसरं काय, हॉटेल.
हां.